फार पूर्वी एका डोंगराळ प्रदेशात माकडांचा खूप मोठा समूह राहत होता. ते खूपच खोडकर होते. ते एका झाडावरून दुसऱ्या झाडावर उड्या मारायचे आणि त्या भागातील सर्व प्राणी पक्ष्यांना त्रास देत असायचे. ते झाडांच्या साली आणि पाने देखील फाडून तोडून टाकायचे आणि कधी कधी छोट्या छोट्या गोष्टींवरून एकमेकांशी देखील भांडायचे. खरं तर ते स्वतःला अतिशहाणे समजायचे आणि त्यांच्या मेंदूचा कोणत्याच प्रकारचा वापर न करता ते आपले काम करत राहायचे. एकदा त्या डोंगराळ भागामध्ये कडाक्याची थंडी पडली तेव्हा सर्व माकडे त्या थंडीने थरथरू लागले. त्यांनी या थंडीपासून बचाव करता यावा यासाठी कोणतीच सोय केलेली नव्हती, कारण की सर्व वेळ त्यांचा मज्जा मस्ती करण्यातच जायचा. त्याच्यामुळे त्यांनी आपल्यासाठी घर वगैरे काही तयार केलेलेच नसते. मग त्या थंडीपासून बचाव करण्याचे ते निरर्थक प्रयत्न करू लागले, मात्र त्यांना यश काही आलेच नाही. मग त्याच्यातील एक वयस्कर माकड सर्वांना म्हणाला,
मित्रांनो, या थंडीपासून वाचण्यासाठी आपण दुसऱ्या ठिकाणी जावे. जर आपण आणखी काही दिवस येथेच राहिलो ना तर या थंडीने मरूनच जाऊ. त्यासाठी आपण दुसऱ्या ठिकाणी जाऊयात.
सर्व माकडांनी त्याची सूचना मान्य केली आणि ते डोंगराळ भागातून जवळच्याच गावाजवळ राहायला गेले. पण ते जेथे थांबले होते तिकडे देखील थंडगार वारे वाहू लागले आणि ते त्या थंडीपासून वाचण्याचा पुन्हा प्रयत्न करू लागले. अशातच एक दिवस त्यांनी काही गावकरी शेकोटी पेटवून त्याभोवती बसलेले पाहिले. त्यांना काही लाल गोळे दिसले जे प्रत्यक्षात कोळशाचे होते. लाकडांच्या त्या काड्यांखाली ते जळत होते. मग माकडाने देखील त्या माणसांसारखे करायचे ठरविले आणि त्यासाठी त्यांनी लाकडी काड्या गोळा केल्या, पण लाल गोळे काय ते समजूच शकले नाहीत.
मग ते सर्वत्र ते पाहू लागले. त्यांना एका झाडावर काही लाल बेरी सापडल्या आणि त्यांना वाटले की हेच ते लाल गोळे आहेत जे पेटत होते. व त्यांनी त्या झाडावरच्या बेऱ्या जमा केल्या आणि त्या लाकडी खाट्यांच्या खाली ठेवल्या. त्यांनी ढिगाऱ्यात फुंकर मारून आग लावण्याचा प्रयत्न केला, पण आग काही लागलीच नाही. त्यांच्या त्या अपयशाने माकडे खूपच दुःखी आणि निराश झाले. ज्या झाडावरती ती माकडे राहत होती ना, त्याच झाडावरती काही पक्षी देखील राहत होते. त्या सर्व पक्ष्यांनी माकडांची ही थंडीपासून वाचण्याची धडपड पाहिली. त्यांना फारच वाईट वाटले. मग त्याच्यातील काही पक्षी त्या माकडांजवळ आले.
मित्रांनो, तुम्ही काय लाल रंगापासून आग बनविण्याचा प्रयत्न करत आहात? कधी फळांनी आग लावली आहे का, जी आता तुम्ही लावू शकाल? त्यापेक्षा या थंडगार वाऱ्यापासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी तुम्ही जवळच्याच त्या गुहेमध्ये आश्रय का बरे घेत नाहीत?
पण जेव्हा माकडांनी या लहान लहान पक्षी त्यांना सल्ला देत आहेत हे पाहिले, तेव्हा ते रागाने लालबुंद झाले आणि त्याच्यातील एक माकड म्हणाला,
आम्हाला सल्ला देण्याची तुमची हिंमतच कशी झाली? आम्ही बुद्धिमान प्राणी आहोत. चला निघा इकडनं.
आणि त्याचबरोबर त्या सर्व माकडांनी त्या पक्ष्यांवर ती फळे फेकायला सुरुवात केली आणि त्यांच्या त्या हल्ल्याने सर्व पक्षी घाबरे घुबरे झाले आणि काही जखमी देखील झाले. जे पक्षी त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करत होते त्यांनी तेथून उडून जाण्याचा निर्णय घेतला, कारण की त्यांच्या लक्षात आले होते मूर्खांना सल्ला देऊन काही उपयोग होत नाही.